हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पण आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पण. तर बघा मैत्रिणींनो, मी माझ्या मम्मीकडे आल्यामुळे काही माझं तर माझ्या मम्मीकडे आल्यामुळे माझं काही डेली व्लॉग काढणं जमत नाही आहे आणि रोजच्या रोज पण काय व्लॉग काढायचं, मग घरी राहिलं तर आपण आपला डेली रुटीन वगैरे काढू शकतो. मग इथं आल्यावर काय व्लॉग काढायचा तोच मोठा प्रश्न असतो. तर म्हणून मैत्रिणींनो, एवढे पाच सहा दिवस मला जसा व्लॉग सापडला किंवा जसं माझं काढणं पॉसिबल झालं तसं मी नक्की काढेल, तर प्लीज सपोर्ट करा. तर बघा मैत्रिणींनो, माझ्या मम्मीला ब्लाऊज वगैरे शिवता येतात. मग माझ्या चार पाच साड्या होत्या आणि चार पाच ब्लाऊजही बाकी होते. मग माझी मम्मी माझे ब्लाऊज शिवत होती, माझे पप्पा टी व्ही वगैरे बघत होते आणि माझी मम्मी तर ब्लाउजांची कटिंग करत होती. माझी बहीण तिथं अभ्यास वगैरे चालला होता त्यांचा. तर बघा अशा प्रकारे कटिंग वगैरे झाली होती. ब्लाऊज पण हे शिवले गेलेले होते. दोन ब्लाऊज शिवले होते काल आणि बाकीचे एक दोन आज शिवणार होते. तर बघा अशा प्रकारे छान असं ब्लाऊज शिवलं होतं माझ्या मम्मीने. आणि नंतर लगेचच मला बाहेर हॉस्पिटलला जावं लागणार होतं. तर बघा मैत्रिणींनो, आज आहे तर जळगाव बंद असल्यावर पण मला एवढं अर्जंट काम असं होतं की मला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, कारण मला थोडं बरं नसल्यामुळे मग डॉक्टरांना एकदा दाखवून देऊ म्हटलं, अजून जास्त तब्येत खराब होऊन जाते. मग म्हणून मी डॉक्टरांकडे गेली होती. हॉस्पिटल आणि मेडिकल ह्या गोष्टी चालू होत्या, पण बाकी सगळं जळगाव बंद होतं. तर जळगाव बंद असल्यामुळे बघू शक तुम्हाला सम दिसतच असेल की सगळ्या शॉपिंगा, दुकानं वगैरे सगळंच बंद आहे, फक्त तेवढंच चालू होतं हॉस्पिटल आणि मेडिकल. तर मग घरी आल्यानंतर मग माझ्या मम्मीनं मग आम्हाला भूक लागली होती, तर मग माझ्या मम्मीने आमच्यासाठी गुळा तेलाचा शिरा केला होता. तर बघा मैत्रिणींनो, आधीच्या बायका या गुळा तेलाचा शिरा खूप करायच्या गव्हाच्या पिठाचा, आणि खूप छान पण लागत असतो मैत्रिणींनो, खूप छान पण हा लागत असतो. तर आधी गुळाचं पाणी कढईमध्ये गूळ टाकला आणि गुळाचं पाणी हे करून घेतलेलं होतं.
ठीक आहे, कर्ज चिवया
आणि ते गुळाचं पाणी झाल्यानंतर आपण एका भांड्यात गाळून घेतलं त्याला. नंतर मग त्याच कढईमध्ये तेल टाकलं मैत्रिणींनो आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलंय आणि त्या गव्हाच्या पिठाला त्या तेलामध्ये छान असं कलचवत राहायचंय. जोपर्यंत ते गव्हाचं पीठ भाजलं जात नाही तेलामध्ये तोपर्यंतच त्याला भाजत राहायचंय. तर बघा अशा प्रकारे माझी मम्मी हे गव्हाचं पीठ भाजत होती तेलामध्ये. आणि मग आपण तेल पण तेल जास्त टाकायचं आणि गव्हाचं पीठ थोडंच टाकायचं, कारण आपण जेव्हा गुळाचं पाणी टाकतो तेव्हा तो शिरा ऑटोमॅटिक जास्त होऊन जातो, म्हणून आधी थोडंच पीठ टाकायचं आणि तेल हे जास्त टाकायचं, जेणेकरून तेलामध्ये तो गव्हाचं पीठ हे भाजलं जायला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे हे गव्हाचं पीठ भाजते. आणि बघा मैत्रिणींनो, असं नाही की थोडंसं कलचून घ्यायचं, भाजून घ्यायचं आणि झालं. तसं जर आपण केलं, थोडंसं कलचवलं आणि भाजलं आणि लगेचच जर आपण गुळाचं पाणी टाकलं मैत्रिणींनो तर ते तो जो शिरा आहे तो पूर्ण पीठ कच्चं राहून जातं आणि शिरा खायला काहीच टेस्ट लागणार नाही. म्हणून आपण गव्हाचं पीठ अशा प्रकारे भाजायचं, जोपर्यंत त्याचा लालसरपणा दिसत नाही आपल्याला तोपर्यंत ते पीठ हे भाजत राहायचं आहे, जेणेकरून ते पीठ हे चांगलं भाजलं जातं आणि चांगलं भाजलं तर मग टेस्ट पण ही चांगली लागत असते. तर हे पहा अशा प्रकारे गव्हाचं पीठ माझी मम्मी भाजते आणि आता तुम्हाला दिसतच असेल की गव्हाचं पीठ हे लालसर दिसायला लागलेलं आहे थोडं थोडं. तर मग आता त्याच्यामध्ये गुळाचं पाणी हे टाकायला टाकणार आहे. तर बघा अशा प्रकारे गुळाचं पाणी आधी थोडंसंच टाकायचं आणि ते जे गव्हाचं पीठ होतं ते भाजलेलं ते चांगलं त्या थोड्या पाण्यामध्ये असं चांगलं मिक्स करत राहायचं आहे त्याला, जेणेकरून गठोडी पडायला नको. आणि नंतर मग बाकीचं अजून थोडं पाणी टाकायचं आणि हलवत राहायचं त्या कढईमध्ये. तर अशा प्रकारे छान असा शिरा तयार झालेला होता मैत्रिणींनो. तर बघा खूप छान शिरा लागला. रव्याचा शिरा खाऊन खाऊन पण आपण बोर होऊन जातो, तर कधी कधी असा पण शिरा करून पहा, तुम्हाला पण नक्की आवडेल. तर बघा मैत्रिणींनो, असा होता आजचा व्लॉग. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर भेटूया पुन्हा नवीन व्लॉगमध्ये. बाय.